सध्या भेडसावत असलेल्या सगळ्यात महत्त्वाचा तुळजापूरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे सध्या चाललेल्या घटना चालू आहे त्या घटनाच्या निमित्ताने मी तुळजापूर या ठिकाणी आता स स- गेल्या आठ दिवसापूर्वी महाआयुक्त कार्यालय या ठिकाणी आंदोलन चालू होतं माझं. त्यानंतर काही तुळजापूरमधील काही ज्या महिला आहेत, ज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथरावजी शिंदेसाहेब व व अजितदादा पवार यांच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत तुळजापूरमधील, तुळजापूर शहरामधील, त्या तुळजापूरमधील लाडक्या बहिणीनं मला या ठिकाणी त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबद्दल या ठिकाणी मला बोलवलेलं आहे. आणि आता सदरील मी प्रकार तुम्हाला त्यांच्यासोबत काय घडलेला आहे ते दाखवतो. तुळजापूर येथील जे सावकार आहे समजा ह्या ह्या ठिकाणी हो का अर्जानिमित्त मला अर्ज भेटलेला आहे. पूर्ण अर्ज पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सदरील सर्व जणांना अर्ज दिलेल्यानुसार मी या ठिकाणी तुळजापूर या ठिकाणी आलेलो आहे. आणि सदरील प्रकारे हे बघा, हे हे राहत असलेले यांचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी हे बांधकाम चालू आहे. आणि आता मी शासनाच्या ह्या रोडवर इथं थांबलेलो आहे, तर मला त्यांनी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि पोलीस अधिकारी, कलेक्टर, जिल्हाधिकारी, आयुक्त कार्यालय संभाजीनगर, पोलीस प्रशासन तुळजापूर यांना सगळ्यांनी यांनी इथं हे दिलेलं आहे. बरं ताई, माझं काय म्हणणं आहे, काय चाललंय, काय प्रकार चालू आहे, कशाबद्दल बोलवलं मला तुम्ही?
पाच हजार दिलते त्यांनी मला व्याजाने, त्याची परत फेड केली मी भाऊ.
हां हां
आता माझ्याने फेड होत नाहीये. कसं आहे, माझी परत मला हानमार करतात म्हणून मी दीड वर्ष झालं इथून गेले माझे लेकरं बाळ घेऊन, माझे दोन आणि एक मुलगी.
हां हां हां
आणि आता त्यांनी सगळं घर जप्त करून घेतलेत. मला पोलीस न्यायालयाने ह्यांनी न्याय द्यावा, नाहीतर मी आत्महत्या करून घेणार, जाळून घेणार माझे चार लेकरं घेऊन.
हां. बरं ताई, स- मला एक सांगा, नेमकं म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, प्र- सध्या प्रकरण काय झाले आणि कशामुळे झाले? तुम्ही त्यांच्याकडून किती पैसे घेतले होते?
हे पैशाच्या मी पैसे पाच हजार घेतले होते.
बरं, नाव सांगताल का मला त्यांचं नाव?
रुपाली सुनील डोंगरे.
रुपाली सुनील डोंगरे, राहणार कुठले ते? पाठीमागं जे आता बांधकाम घर बीर चालू आहे हो का, हे बघू शकता तुम्ही.
हे सगळं माझं आहे.
हे पूर्ण तुळजापूरचा येणारा रस्ता आहे. हे आजूबाजूचे दुकानं बिकानं पूर्ण चालू आहे. आणि आता सगळ्या सगळं सगळा महाराष्ट्र बघत आहे. सध्या जी घटना झालेली आहे, ह्यांचा का हे का ह्यांचा परिवार बघा, हे पूर्ण हे बघू शकतात.
मध्ये पडत नाही मला.
एक मिनिट एक मिनिट, मी तुमच्याकडे येतो. बरं, तुम्हाला काय म्हणायचं, तुमचं काय म्हणणं आहे?
काय माझ्याकडे दहा हजार रुपये होते, दहा हजार रुपये होते काय ते का माझं माझ्या पाच पाच पैसे बघा.
बरं ऐका ऐका, मला सांगा तुम्ही, तुमचं नाव काय?
हा बा बोलू लागत ना हा.
ओ ताई, एक मिनिट ऐका, तुमचं नाव सांगा, नाव सांगा मला. ओ राजेंद्र पवार म्हणजे राजेश्री पवार.
राजश्री पवार. राजश्री पवार. हा हा बाई इथं समोरच.
तुमचं कुठं घर होतं? म्हणजे काय केले घराला, नेमकं काय केले यांनी?
समजे पत्रे बित्रे समजे नेले.
हे बघा, ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी तुळजापूर म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील हे प्रकरण चालू आहे. एका खाजगी सावकारानं या ठिकाणी स्वतःच्या पाच पंचवीस ते तीस हजार रुपयाच्या पैशातून मुख्यमंत्री महोदय.
एकनाथराव शिंदेजी साहेब यांना नम्र विनंती आहे, हे बघा तुमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या बहिणीसोबत येथील जे खाजगी सावकार आहेत, हे बघा हे मायबाप यांचे सगळे सगळे रोडावर आलेत. इथल्या खाजगी सावकाराने खाजगी सावकाराने पंचवीस ते तीस हजार रुपयासाठी यांच्या घरावर ताबा मारून या ठिकाणी बघा बांधकाम चालू आहे, पूर्ण बांधकाम मोठ्या प्रमाणात केलेलं असून काय मला अजून काय म्हणायचं?
मला न्याय द्या भाऊ, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. भांडे कुमाराचे भांडे संसार सुद्धा न्यायला करून खायचा संसार रोडवर टाकलेला सुद्धा दिलेला आहे साहेब त्यांनी.
बर हे
आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्ही आत्मदहन करून घेणार आहे चार लेकरं घेऊन.
बरं ऐका ताई, माझं काय म्हणणं आहे, सध्याचं जे प्रकरण झालंय या लोकांकडून तुम्ही किती रुपये घेतले होते, किती रुपये टक्क्याने पैसे घेतले होते?
या लोकांकडनं दहा रुपये टक्क्याने घेतले होते त्यांनी, दान दुप्पट माझ्याकडनं भरून घेतले, दिले तरी पण अजून पैसे मागतात, नाही तर येऊन धमदाटी देतात, मारहाण करायचा प्रयत्न करतात, म्हणून या गावातून मी निघून गेलेले साहेब.
बरं ऐका एक मिनिट, ह्याचे ह्याची तुमची नोंद तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला बिलीस स्टेशनला गेलतात का?
कोणी घेतलं नाही, माझी लोनच घेतली नाही साहेब कोणी.
घेत नाही झाले आमचे दोनदा गेलतो आम्ही, घेत
त्यांनी म्हणतात की माझ्या खिशांमध्ये आहेत हे सगळे डिपार्टमेंट म्हणून.
बरं ताई ऐका, रडू नका. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ह्याच्याबद्दलची जे तुळजापूरचे भव्य ना जे खासदार आमदार किंवा जे तुळजापूर नगरीचे जे नगरसेवक वगैरे कुणी आहेत ह्यांच्याकडे कुणाकडे गेलतात का तुम्ही?
नाही, कुणाकडेच नाही गेले.
बरं त्यांच्या जवळच्या नातेवाईकाकडे कुणाकडे काय काय नाव त्यांच्या पप्पाचं नाव काय?
त्यांच्या पप्पाकडे गेलते आणि त्यांच्या भाऊकडे गेलते, देवानंद भाऊ रोजकडीकडे गेलते, गणेश रोजकडीकडे गेलते.
पप्पाचं नाव
त्यांनी माझा न्याय केला नाही म्हणून मला हे करावं लागलं साहेब.
हे गणेश रोचकरी, देवानंद भाऊ रोचकरी आणि हे नेमके कोण आहेत?
हो,
हे तुळजापूर नगरीचे कोण आहेत?
त्यांचे नगरसेवक होते ना, ना त्याचे,
बरं ऐका ऐका, मला त्याच्याशी नाही, मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या सावकारीशी काही त्यांचं नातेसंबंध आहेत का?
हो त्यांचे, हा त्यांची मुलगी येते, त्यांचं ऐकल म्हणून मी त्यांच्याकडे गेलते विनंती करायला, माझा न्याय करा म्हणून.
बरं बरं
मी पैसे द्यायला तयार होते, ते पैसे घ्यायला तयार नाही. मला पैसे नको म्हणतात, मला तुझी जागा पाहिजे म्हणतात.
बरं ह्या ठिकाणी मला एक सांगा, किती जणांच्या घरावर कब्जा केला आहे?
तिघ जण.
माझ्या सासू सासऱ्यांच्या आणि माझ्या जावेच्या
म्हणजे तुमचे नेमके पैसे किती आहेत तिथे द्यायचे?
द्यायचे फक्त पंचवीस हजार राहिलेत, आता ते पंचवीस हजार नको म्हणतात, मला जागा द्या म्हणतात ते.
बरं तुम्हाला काय म्हणायचं बाबा, काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे तुम्हाला, काय म्हणायचं जागेच्या बाबतीत? काय रडू नका. बरं ऐका ऐका ऐका, डायरेक्टली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब या लाडक्या बहिणीचे भाऊ महाराष्ट्रात बघायलेत, काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे?
काय माझा काय बघा, आम्ही रोडवर बसलो, आम्हाला इथं काय म्हणतं आम्हाला इथं राहायचं नाही म्हणा आम्ही.
ऋतूला
म्हणजे तुम्ही सर्वसामान्य काय करतात, तुम्ही कामधंदे काय करतात? कामधंदे घिसाडी, हे घिसाडी.
घिसाडी घिसाडी धंदा
हा तुला काय म्हणायचं, तुम्हाला काय म्हणायचंय का?
मला काय म्हणलं, गरिबाचा न्याय न्याय द्यावं.
घिसाडी
गरीबाला न्याय द्यावा. बर हे सावकारी खाजगी सावकारी चालू आहे, त्याच्याबद्दल पोलीस प्रशासनाला, जिल्हाधिकारी, कलेक्टरना, आमदार, खासदार यांना कोणाला काही बोललात का तुम्ही?
नाही
मग का नाही बोललात तुम्ही? तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे होतं. काय म्हणणं आहे त्याचं, त्यांचं काय म्हणणं आहे?
बाया नव्हत्या ना तरी.
बरं काय म्हणणं आहे त्याचं? कुणाचा मुलगा? ह्या ताईचा हा मुलगा आहे.
माझा मुलगा आहे तो.
किती मुलं आहेत ताई तुम्हाला?
मला तीन मुलं, एक मुलगी आहे. मुलीचा नवरा सोडलेला, ते मुलीला पण मी सांभाळ करते.
येल येल का?
बोला बोला बोला, बिंदास बोला तुम्ही.
मी इथं आहे ना, इथं धमकी देतात म्हणून मी पुण्याला जाऊन काम करते, लोकांचे धुणे भांडे करून खाते मी,
तुम्ही सर्वसामान्य म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की सर्वसामान्यांच्या धुनी भांडी करून तुम्ही तुमच्या मोलमजुरी सगट हे हो का, हे बघा ह्या ठिकाणी तुळजापूर या ठिकाणी असणारी हे ठिकाण आहे आणि तुळजापूरच्या मध्यभागी असणाऱ्या या ठिकाणी तुळजापूर नगरीतल्या एका खाजगी सावकारानं ह्या जागेवर अतिक्रमण करून हे बघा यांचा संसार समजा धडवलं समजा मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
करून खाते.
काय नाव म्हणलं त्या सावकाराचं नाव काय?
रुपाली सुनील डोंगरे.
रुपाली सुनील डोंगरे अशा प्रकारे या खाजगी सावकाराचं नाव असून महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार, हे बघा तुमच्या लाडक्या बहिणीवर महाराष्ट्रात काय अत्याचार चालू आहेत.
दीड वर्ष झाले आम्ही वडेपाव खाऊ.
पाच पंचवीस तीस हजार रुपयासाठी बघा गोरगरिबाचे डोळ्यांचे अश्रू बघा, ह्यांना घरातून बाहेर काढून काय म्हणणे ताई, तुम्ही रडू नका, तुम्हाला न्याय भेटेल. सांगा काय चाललंय, काय प्रकरण चालू आहे नेमकं?
फेकून दिले, देवा फेकून दिले,
देवधरम सुद्धा ठेवले नाहीत का? घरातले देवधरम सुद्धा टाकून दिले त्यांनी.
देवा.
आता ह्या ठिकाणी ह्या सदरील महिलेनं हे बघा ह्या ठिकाणी पूर्ण मुख्यमंत्री, निबंधक साहेब म्हणजे सावकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय ह्यांच्या सर्व सरा सर्वजणांना पोच पावत्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यापैकीच एक पावती ह्यांनी हा अर्ज मला या ठिकाणी दिलेला असून आता बघू शकतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे जे भाऊ आहेत एकनाथरावजी शिंदे, अजित पवार, मी महाराष्ट्रात पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शासनामध्ये चालत असलेली ही सावकारी मिटवण्यासाठी या ठिकाणी आलो.
येऊन धमकी देतात ते मला.
ह्या लेडीज महिलांनी मला बघा, ह्या आहेत माझ्या संग, त्यांनी मला या ठिकाणी अर्ज दिल्याप्रमाणे व सदरील जागेमध्ये सावकारी या ठिकाणी सावकार अतिक्रमण करीत असून हे बघा हे देव हे पूर्ण हो का या तुळजाभवानीची परडी आहे, ह्या परड्या आणि हे देव सुद्धा येथील ह्या सावकाराने बघा पूर्ण रस्त्यावर फेकून दिले.
हा देव असं फेकून दिले, हे देव हे देव सुद्धा असं फेकून दिलेत. हे देव दीड वर्ष झाले पूजा नाही केलं, दीड वर्ष झाले पूजा नाही केलं.
या दिलेल्या अर्जाप्रमाणे या सर्वसामान्य कुटुंबाला न्याय देण्यासाठी मी वैजनाथ सुरवसे पुन्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठे बी यायला तयार आहे. या खाजगी सावकाराच्या विरोधात चाललेलं हे प्रकरण काय, प्रशासकीय पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी, जिल्हाधिकारी, कलेक्टर, खासदार, आमदार व प्रशस्त या ठिकाणचे पालकत्व जे स्वीकारणार आहेत त्यांनी या प्रकाराकडे बघावं. या मगा महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी रडायल्यात. मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या, तुमच्या या महाराष्ट्रात काय चाललंय. लाडक्या बहिणीचं घर उद्ध्वस्त केलंय बघा खाजगी सावकारानं पंचवीस ते तीस हजार रुपयासाठी.
मध्ये चला,
बघा आता बघू शकता तुम्ही,
मध्ये चला आतमध्ये.
हे बघा पूर्ण तोडातोड करून या ठिकाणचे जे काम ज्यांनी ह्या ठिकाणी अतिक्रमण चालवलं होतं ते पळून गेलेले आहेत. हो का, ह्या ठिकाणी बघा ह्यांचं काम चालू आहे. हे तुम्हाला काम करायला कुणी सांगितलंय? आधीच सांगा कुणाचे, नाही तर तुमच्यावर कारवाई कारवाई करायला. कुणी सांगितलं तुम्हाला? कुणी सांगितलं? कोणता भैया नाव सांगा. हा नाव सांगा, नाहीतर मी तुमच्यावर गुन्हे दाखल करायला.
मटेरियल माझं, सगळं मटेरियल माझं वापरून केलं मी.
तुम्ही कसं काय आला तिथं? हे बघा हो का, हे तुमचं घर आहे ताई,
माझं लॉकडाऊन मध्ये माझं घर आहे. दीड वर्ष झालं मी सोडून आले इथं.
तुमचं घर आहे का ताई? रडू नका. मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लक्ष द्या.
माझा न्याय करा, माझा न्याय करा, नाही तर आत्मदहन करून घेणार मी, इथं जाळून घेणार.
बघा, ह्यांना जर न्याय नाही मिळाला तर ह्यांची मागणी आहे की प्रशासन ह्या ठिकाणी आत्मदहन करणार म्हणून.
मी माझे चार लेकरं घेऊन मी आत्मदहन करून गेला. मला न्याय पाहिजे साहेब, मला न्याय पाहिजे, माझा न्याय करा तुम्ही, नाही तर आत्मदहन करून घेणार आहे.
ओ काय नाव तुमचं? तुम्हाला कुणी पाठवले? या इकडे हो मामा, या इकडे चला. कुणी पाठवले तुम्हाला इथं कामाला? कोणाच्या आदेशानं काम करलात तुम्ही? इथं जर आलात तर सगळ्यावर गुन्हे दाखल करायला लागेल. चला बाहेर, चला बाहेर, बाहेर चला, चला. हे बघा, हे सर्वसामान्य गोरगरिबाच्या जागेवर या ठिकाणी सर्वसामान्य माणसाच्या जागेवर चाललेलं अतिक्रमण. हे बघा, पाच ते पंचवीस तीस हजार रुपयाचे कमीत कमी तीस हजार रुपयाचे किती रुपये दिले तुम्ही?
दीड तीस
काय धमक्या बिमक्या कोणाच्या काय कोण धमक्या दिलेत का?
खूप जण येतात, बायका येतात, ते येतात, त्यांचे पुरुष येतात, धमक्या देतात, त्यांचे लोक येतात, धमक्या देतात. तरी आम्ही त्यांच्या धमक्याला भिवून भिवून आम्ही दीड वर्ष झाले लोकांचे धुणे भांडे वडे पाव खाऊन आम्ही दिवस काढतो.
हो का? हे यांचा मुलगा काय म्हणणे तुझं? काय म्हणणे मित्रा?
सांग सुमित.
आम्हाला न्याय न्याय भेटावा.
न्याय जर नाही भेटला तर तुम्ही काय करणार?
आत्महत्या करून घेणार.
आत्मदहन करून घेणार आम्ही, जाळून घेणार आम्ही.
बघा, ह्या ठिकाणी ह्या तुळजापूर नगरीतल्या ह्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत आणि या ठिकाणी जे सावकारी कारवाई कार सावकारी कारवाई यांच्यावर झाली पाहिजे.
आम्ही चार लेकरं घेऊन जाळून घेणार आम्ही,
सावकारी कारवाई जर नाही झाली तर हे परिवार आत्मदहन करणार आहे.
नाही तर आत्मदहन करून घेणार आम्ही.
लक्षात ठेवा मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या या महाराष्ट्रात काय चाललंय बघा. पंचवीस ते तीस हजार रुपयासाठी खाजगी सावकार असणारे तुळजापूरमधील काय नाव मला ताई त्यांचं?
रुपाली सुनील डोंगरे,
रुपाली सुनील डोंगरे, राहणार तुळजापूर येथील रहिवासी असून त्यांनी या ठिकाणी सर्वसामान्य घराच्या, एक मिनिट ऐका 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 ऐका, पाय नका, मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आता तुम्हाला हे करणार आहे.
देवराजनगर.
हे बघा, बांधकामासाठी हो का साहित्य कुठल्या प्रकारे तुम्ही अचानक प्रकारे हो का सिमेंट येऊन पडलेलं आहे, इथं रेती पडलेली आहे आणि विटा पडलेल्या आहेत. अशा तुळजापूरच्या ह्या तुळजापूर शहरामध्ये अशा लोकांच्या घरावर येथील खाजगी सावकार अतिक्रमण करत आहेत. आणि हे बघा, अशा प्रकारे पूर्ण पूर्ण त्यांचं अतिक्रमण करून या परिवाराला रस्त्याच्या बाहेर काढण्याचं काम करत आहे.
दिवस
महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस, एकनाथ रावजी शिंदे साहेब व अजित पवार यांना मी महाराष्ट्राच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीतून आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली या तुळजा भवानीच्या नगरीमध्ये या सर्वसामान्य परिवारावर जर चालत असतील आणि महाराष्ट्राचे लाडके म्हणणारे मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम्ही लाडक्या बहिणीसाठी काय करायला त्याची उत्तरं द्या मला. हे बघा, ह्या ताई ह्या इथं रडत आहेत.
बर ताई, आता जर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना आणि संबंधित झालेल्या घटनेप्रकारे या तुम्ही अर्ज दाखल करून आलेला आहे पूर्ण अधिकाऱ्यांना तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी पोलीस प्रशासनाची आतापर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. अचानकपणे अचानकपणे कोणत्याही वेळी या ठिकाणी संबंधित ज्यांनी संबंधित ज्यांनी या ठिकाणी अतिक्रमण चालवलेलं आहे आणि जे खाजगी सावकार आहेत त्या खाजगी सावकारांना या ठिकाणी येऊन या परिवाराला कोणत्याही वेळी काही करू शकतात, त्याची पूर्ण स्वजबाबदारी या मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची आणि येथील पोलीस प्रशासनाची आहे. बरं, पुन्हा आपण त्या ताईला विचारू, काय म्हणणे ताई तुमचं, काय म्हणणे?
मला त्यांच्या त्या त्याकडनं आम्हाला भीती आहे.
तुम्ही मला सगळे
आम्हाला काय नाही, आम्हाला
ते म्हणतात ते म्हणतात की
तुम्हाला नेमकी काय भीती आहे?
आम्हाला मारतात तिथे येऊन.
आम्हाला ते म्हणतात आम्हाला मारून टाकतो, तुम्ही जर डिपार्टमेंटकडे गेला तर तुमच्या तीन मुलाला तुकडे तुकडे करून
घरला कोणी
एक मिनिट.
तुकडे तुकडे करून तुला पार्सल पुण्यामध्ये पाठवते.
हा,
मग त्याला भीतीनं मी इकडं येऊ शकले नाही. दीड वर्ष झालं, दीड वर्ष झालं सर.
तुम्हाला किती वर्ष झालं पुण्यात राहतात तुम्ही? किती रुपये पगारीनं काम करतात तिथं?
पाच हजार पगारीनं काम करते, धुणे भांडे करते मी लोकांची.
अहो का ताई, ह्या ठिकाणी तुमचे तीन परिवार, मुलगी कुठे दिलेली असती मुलगी?
मुलगी सोलापूरला दिलती, त्याचं आहे ना सोडचिठ्ठी झाली म्हणून मुलगीला मी सांभाळते, त्याचे दोन लेकरं आहेत.
बरं, तुमचा नवरा आहे का?
मला नवरा नाहीये, मला तीन मुलं आणि एक मुलगी आहे मला आणि दोन ते नातू आहेत.
नाही मेला गेला हो काय आहे?
बरं, हे कोण आहेत तुम्ही? हे कोण आहेत?
हे माझे सासू सासरे,
बघा, हे सासरे आहेत आणि तुम्ही कोण आहेत?
हे सासू आहे माझी, ही सासू आहे.
तुम्ही कोण आहेत? तुमचं काय म्हणणे? तुमचं काय झालेलं आहे तुमच्या घराविषयी काही?
माझं पण घरच काढलं की माझं पण चंचल
तुमचं बी घरावर कब्जा केलेला आहे. हे यांच्या आई आहेत. काय नाव तुमचं?
हे माझे सासू आहेत.
चंचल
नाही, सावित्राबाई बलभीम पवार.
सावित्राबाई बलभीम पवार. तुमचं काय म्हणणे?
काय म्हणा, आम्ही या भाता विकून दिला गरीब आटा
गरीब नुसतं
स्वयंपाक खाताना भीती दिली, भीती दिली ना
जेव जेवताना मला म्हणते इथली नाही म्हणाली, तू कुठली आहे का म्हणाली मला.
स्वयंपाक
आमचं नाव.
या ठिकाणी पुन्हा अजून मी वैजनाथ शामराव सुरोचे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मी कधीही केव्हाही तयार आहे. मला फोन करा. आता सदरील ह्या ताईने मला या ठिकाणी अर्ज देऊन माझ्या नावाने विशेष म्हणजे माहिती दिलेल्या अर्जानुसार मी या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणाहून त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. सदरील प्रकारे हे बघा, या ठिकाणचे जे बांधकाम आहे या जागेवर ह्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. गेल्या चार पिढ्यापासून यांची चालत आलेली पिढ्याची परंपरा या येथील खाजगी सावकारानं मोडीत काढून या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणायचं की या ताईंचे नवरे वारलेले आहेत, त्यांच्या घरात कमवता माणूस कुणीच नाहीये. या ठिकाणचा खाजगी सावकार, काय नाव म्हणला त्यांचं?
रुपाली सुनील डोंगरे.
रुपाली सुनील डोंगरे. या खाजगी सावकाराने त्यांना पाच हजाराची एक लाख रुपये वसूल केले. किती लाख केलेत म्हणतात तुम्ही?
एक लाख रुपये वसूल केले, एक लाख रुपये.
म्हणजे टक्के किती टक्के व्याज झालं मुख्यमंत्री साहेब मला सांगा. पाच हजाराचे तर हा ही सर्वसामान्य महिला एक लाख रुपये जर देत असतील तर पाच हजाराचे किती टक्के व्याज झालं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही नंतर किती पैसे घेतले होते ताई?
नंतर तीस हजार घेतले होते, तीस हजारची मी परतफेड केली तरी अजून डबल मागतात ते. ते द्यायला पण तयार आहे मी, पण ते काही घेत नाही. मला घर पाहिजे म्हण, तुझी जागा पाहिजे म्हण.
बरं, तुमचं अजून काय काय नेलं घरातील, काय काय नेले वस्तू?
माझी जागा तर घेतली, सर्वसामान्यला देव सुद्धा सोडले नाहीत त्यांनी, देव सुद्धा न्यायला लागले त्यांनी उचलून.
पुन्हा मी अजून सांगू शकतो की सदरील ह्या महिला नीता, काय नाव मला, नीता पांडुरंग पवार, ह्या महिलेचं तुळजापूर शहरातील खाजगी सावकारानं अशा तुळजापूरमध्ये एकविसाव्या शतकामध्ये अजून सावकारी मोठ्या प्रमाणात चालू आहे.
पांडुरंग पवार.
सर्वसामान्य लोकांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या जातात, घर जप्त केल्या जातात, परंतु येथील प्रशासकीय अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी, जिल्हा कलेक्टर ऑफिस, उपविभागीय पोलीस अधिकारी हे ह्या खाजगी सावकारावर किंवा या गुंडावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. पुन्हा मी नंतर पुन्हा तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातील महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवारजी साहेब आणि एकनाथरावजी शिंदे साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीचं घर इथं बळकावण्याचं काम चालू आहे. जर तुम्ही महाराष्ट्रात लाईव्ह जर बघत असाल किंवा सदरील प्रकरणात तुम्हाला माहिती सर्व कागदपत्र पाठवलेले आहेत, तेव्हा या महिलेला जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही काय करणार? हॅलो, काय करणार तुम्हाला जर न्याय नाही मिळाला?
मला न्याय मिळाला नाही तर माझे चार लेकरं आणि माझे सासू सासरे घेऊन मी डिझेल टाकून जाळून घेणार.
ह्या ताईचं म्हणजे नीता पवार यांचं म्हणणं आहे, सदरील सावकारावर सावकारीप्रमाणे व त्यांचं घर तोडून या ठिकाणी या ठिकाणी जे घर बांधण्याचं काम चालू आहे, त्यांची प्रॉपर्टी हडपण्याचं काम चालू आहे, त्यांना जर न्याय नाही जर मिळाला तर महाराष्ट्रातील या मुख्यमंत्र्याला अजून मी कुठलीच खंत नाही व्यक्त करू शकत. तुम्ही एका सर्वसामान्य लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणणाऱ्या बाईचं घर जर वाचवू शकत नसाल तर ह्याच्यापेक्षा तुम्हाला मग मी तुमचा निषेध करणार म्हणजे करणार. पण माझं तुम्हाला ह्या ह्या व्हिडिओच्या मार्फत एवढंच म्हणणं आहे की सदरील सावकाराचं नाव काय मला हे मला हे मला ह्यांच्याशी कुणाशी माहिती नाही, ह्यांची मला सदरल प्रकारे कोण आहेत काय माहित नाही. काय नाव मला त्यांचं?
रुपाली सुनील डोंगरे.
रुपाली सुनील डोंगरे नावाची जी लेडीज आहे ती खाजगी सावकारातून हे बघा घर बळकावण्याचं काम करत आहे. तेव्हा मी पोलीस प्रशासन, पोलीस आयुक्त, पोलीस विशेष अधिकारी आणि पोलीस महासंचालक आणि तुळजापूर नगरीचे पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस उपनिरीक्षक साहेब यांना आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि सर्व सर्वांना नम्र विनंती. आणि या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात काय चाललंय, एका सर्वसामान्य लेडीजला खाजगी सावकार घराच्या बाहेर काढतो तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय करतात, मला याचं उत्तर द्यावं. जर ह्यांना जर ह्यांच्या परिवाराला जर काही जर झालं तर त्याला कोण जबाबदार असतील?
रुपाली डोंगरे.
अजून
दुसरे कोण आहे? रुपाली डोंगरे आणि सरकार.
ताईचं असं म्हणणं आहे की सदरील प्रकरणात जर लवकरात लवकर निर्णय जर घेतला नाही आणि त्यांना जर न्याय नाही मिळाला तर या प्रकरणाला या ठिकाणी बळकावण्यात आलेली जमीन रुपाली काय नाव मला रुपाली
डोंगरे, रुपाली सुनील डोंगरे.
रुपाली सुनील डोंगरे हे पूर्ण स्वजबाबदार असतील. तेव्हा मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पुन्हा नम्र विनंती करतो की आपण सदरील घडत असलेल्या या या सावकारीच्या ह्याच्यातून या गोरगरिबाच्या घराला लुटण्यापासून वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हे बघा, हे सदरील हो का सावकारानं या ठिकाणी बांधकाम करण्यासाठी आणि त्यांच्याच जागेवर हे बघा पुन्हा बघू शकतात तुम्ही, त्यांच्याच घराची पूर्ण साहित्याची तोडफोड करून ते साहित्य पुन्हा वापरून या ठिकाणी बघा, हे पूर्ण बघा, हे पूर्ण साहित्य तुम्ही बघू शकतात. हे बघा, हे बघा, हो का टोटल ह्या ठिकाणी तीन परिवार तीन परिवाराला सर्वसामान्यपणे पैसे देऊन त्यांचा परिवार आणि त्यांचं घर लुटण्याचं काम चालू आहे. ह्या सावकारावर कारवाई करा, फक्त एवढीच विनंती करतो. महाराष्ट्रात पुन्हा असं घडू नये आणि सर्वसामान्य माणसाला आणि मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी त्याच्या लाडक्या बहिणीला न्याय द्यावा ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र, जय शिवराय.